Akola शहरात राज्य प्रशासन आणि जिल्हाधिकारी कार्यालयातर्फे महासंस्कृती महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. या महोत्सवात स्थानिक कलाकारांना दुय्यम दर्जाची वागणूक दिल्याची प्रतिक्रिया सामाजिक क्षेत्रातून उमटत आहे. जिल्हाधिकाऱ्यांनी चौकशी करून संबंधितांवर कारवाई करण्याची मागणी करत निवेदन सादर करण्यात आलं. पर्यटन व सांस्कृतिक कार्य विभाग maharashtra आणि जिल्हाधिकारी कार्यालय Akola यांच्यातर्फे महासंस्कृती महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. 9 मार्चला कलावंत किशोर बळी यांना व्यासपीठावर भाषणासाठी बोलवण्यात आलं. मात्र केवळ 1 ते 1.5 मिनिटं संभाषण केल्यानंतर त्यांच्या समोरील माईक बंद करून त्यांना रसिक श्रोत्यांसमोर अपमानित करण्यात आलं. कलावंत किशोर बळी हे व्यवस्थापकाला मला माझं मत मांडण्यासाठी केवळ 2 मिनिटं बोलू द्या अशा वारंवार विनवण्या करत होते, परंतु त्यांना बोलू देण्यात आलं नाही. पुरेसा वेळ उपलब्ध असताना कलावंतांचा असा अपमान झाल्यानं अकोलेकर आयोजकांप्रती नाराजी व्यक्त करत आहे. जागर फाउंडेशन परिवाराच्या वतीनं निषेध नोंदविण्यात आला आहे.
आज अकोलामध्ये महासंस्कृती महोत्सव जिल्हा प्रशासनाच्या वतीनं आयोजित केला होता आणि या कार्यक्रमादरम्यान चला हवा देऊयाची टीम आपल्या अकोल्यामध्ये आली होती. त्या चला हवा देऊयामध्ये काम करणारे आपल्या अकोल्याचे स्थानिक कलावंत किशोर बळी सर यांचा त्या दिवशी जिल्हा प्रशासनाच्या वतीनंच अपमान करण्यात आला. त्यांना स्टेजवर माईक देण्यात आला, बोलावण्यात आलं आणि एक मिनिटही पूर्ण न होऊ देता त्यांचं बोलणं थांबवण्यात आलं, त्यांचा माईक बंद करण्यात आला. हा स्थानिक कलावंताचा अपमान आहे. जो कलाकार संपूर्ण maharashtraला हसवतो, जो कलाकार संपूर्ण maharashtraभर विविध कार्यक्रमामध्ये काम करतो, त्या कलाकाराला स्थानिक कलावंत असून सुद्धा त्याला जर काही इथं सन्मान मिळत नसेल तर हा पूर्ण अकोलेकरांचा अपमान आहे असं आम्ही समजतो आणि या घटनेचा संपूर्ण अकोलेकर निषेध करीत आहे. त्याचाच एक भाग म्हणून आज जिल्हाधिकारी महोदयांना आम्ही निवेदन देण्यासाठी जागर फाउंडेशनचे सर्व कार्यकर्ते विविध स्तरातून इथे उपस्थित झालो आहोत आणि आज आम्ही कलेक्टर साहेबांना इथे निवेदन दिलेले आहे.